महाराष्ट्रातील मराठा आरक्षण प्रश्नावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी तोडगा काढल्यानंतर आता त्यांच्यात आणि एकनाथ शिंदेमध्ये श्रेयवाद रंगण्याची चिन्ह दिसत आहेत. आज मुख्यमंत्री फडणवीसांकडून महाराष्ट्रातील मुख्य वर्तमानपत्रात पहिल्या पेजवर एक जाहिरात झळकली आणि या जाहिरातीनं संपूर्ण राज्याचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. काय आहे ती जाहिरात आणि या दोघांमध्ये श्रेयवादाची लढाई कशी सुरू झाली, त्यावर एकनाथ शिंदेंनी काय म्हटलंय हेच सगळं आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील उपोषणाची यशस्वी सांगता करण्यात मुख्यमंत्री फडणवीस यशस्वी ठरले. मुख्यमंत्री फडणवीस यशस्वी ठरल्यानंतर त्यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाची मुख्य मागणी असलेलं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेत असताना त्यांनी ओबीसींची नाराजी येणार नाही याचीही पुरेपूर काळजी घेतली. शिवाय आजपर्यंत पडद्यामागून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जी हवा देत होते ती हवाच त्यांनी काढून टाकली. मुख्यमंत्र्यांनी हैदराबाद गॅझेट लागू करताना जाणीवपूर्वक या निर्णयापासून एकनाथ शिंदेंना बाजूला ठेवलं होतं. शिवाय त्यांचा कुठलाच मंत्री यात पुढे येणार नाही याची देखील काळजी त्यांनी घेतली होती. त्यांनी ठरवल्याप्रमाणे सर्व पारही पडलं. मनोज जरांगे पाटलांनी त्याच दिवशी जाहीर स्टेजवरून फडणवीस साहेब तुमचं आमचं वैर संपलं अशी घोषणाही करून टाकली. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्याही वेळा त्यांच्यात गॅझेटवरून बरीच चर्चा झाल्याचं कळतं. सध्या फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यात मध्यस्थाची भूमिका राधाकृष्ण विखे पाटील पार पाडताना दिसतात. यापूर्वी जेव्हा जेव्हा आंदोलनं व्हायची तेव्हा तेव्हा एकनाथ शिंदे आपल्या मंत्र्यांच्या माध्यमातून जरांगे पाटलांशी संवाद साधायचे. उदय सामंत, खासदार संदीपान भुमरे हे नियमितपणे जरांगे पाटलांची भेट घेऊन शिंदे साहेबांचे निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. पण यावेळच्या आंदोलनाला राधाकृष्ण विखे पाटील मनोज जरांगेंच्या थेट संपर्कात राहून फडणवीसांचे निरोप पोहोचवण्याचे काम करत असल्याचं दिसतंय. शिवाय फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात लवकरच भेट होईल असंही बोललं जात आहे. मात्र एकीकडे हे सुरू असताना तिकडे मुख्यमंत्री devendra fadnavisांनी देवाभाऊ campaign राबवण्यास सुरुवात केल्याचं दिसतंय. त्यासाठी त्यांनी आज महाराष्ट्राच्या वर्तमानपत्रात पूर्ण पान भरून जाहिराती दिल्या असून त्यात मुख्यमंत्री devendra fadnavis हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर नतमस्तक होताना दिसतायत. बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा दाखवण्यात आली आहे. या जाहिरातीतून मराठा आरक्षणाचा प्रश्न devendra fadnavis यांनी सोडवला असंच भाजपला सूचित करायचंय. त्यावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात, श्रेयवादाच्या लढाईत आम्ही नाही, मराठा समाज आणि ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम महायुती सरकार करत आहे. महायुती सरकारने मागच्या अडीच वर्षात केलेल्या कामाची पोचपावती आम्हाला गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत विजयाच्या रूपात मिळाली आहे. देवेंद्रजी आणि आम्ही दुसरी इनिंग सुरू केली आहे, यापुढे देखील असेच काम करत राहू, हाच आमचा अजेंडा आहे असं शिंदे म्हणतात. त्यांच्या या प्रतिक्रियेवर भाजपने अजून कोणतीही प्रतिक्रिया दिली नसली तरी श्रेयवादाच्या लढाईत आम्ही नाहीत हे वाक्यच बरंच काही सांगून जात आहे. त्यामुळे भाजप हे कॅम्पेन इतक्यात थांबवेल असं वाटत नाही.
शिवाय या कॅम्पेनला एकनाथ शिंदे यांच्याकडूनही उत्तर दिलं जाण्याची शक्यता आहे. मागे एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना फडणवीसांना बाजूला सारून असंच एक कॅम्पेन राबवलं होतं, हे आपण विसरता कामा नये. आता फडणवीस देखील आपल्या पक्षाला मराठा समाजाचं समर्थन मिळवण्यासाठी कुठलीही कसर सोडणार नसल्याचं दिसतंय. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात खरंच श्रेयवादाची लढाई सुरू आहे का? फडणवीसांनी राबवलेल्या देवाभाऊ कॅम्पेनमुळे मराठा समाजांच्याबद्दल सहानुभूती दाखवेल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.